स्वामित्व योजनेची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? पर्याय एक, ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यासाठी करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे. पर्याय दोन, शहरी नियोजनासाठी आणि अंमलबजावणीसाठी जमिनीची अचूक नोंदी तयार करणे. पर्याय तीन, मालमत्तेच्या संबंधित वाद कमी करणे. पर्याय चार, मालमत्ते कर निश्चित करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय आपण ऑप्शन अ बघू. ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यासाठी करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे हा बरोबर आहे, कारण योजनेतील गावातील घरांना मालमत्ता कार्ड मिळते, त्यांचा उपयोग बँकेत गहाण ठेवून, कर्ज गहाण ठेवून मिळवता येते. पर्याय दोन, शहरी नियोजनासाठी जमिनीची अचूक नोंद तयार करणे चुकीचे आहे, कारण स्वामित्व योजना फक्त ग्रामीण भागासाठी आहे, शहरी नियोजनासाठी नाही. आणि ऑप्शन तीन, मालमत्तेच्या संबंधित वाद कमी करणे होय, कारण घर जमिनीचे ड्रोन मॅपिंगद्वारे नोंदणी होते आणि असल्याने वादविवाद कमी होतात. आणि पर्याय चार, मालमत्ता कर निश्चित करणे होय, कारण गाव पातळीवर अचूक नोंदीमुळे ग्रामपंचायतीला मालमत्ता कर निश्चित करण्यात सोय होते. म्हणून पर्याय तीन ऑप्शन करेक्ट आहे.